नमस्कार मित्रांनो, डिजिटल कंटेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पासपोर्ट साईजमध्ये फोटो कसा बनवायचा आणि शीट कशी मांडायची ती संपूर्ण माहिती आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर चला बघूया पासपोर्ट कसा बनवायचा त्याची स्टेप बाय स्टेप. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला क्रॉप घ्यायचा आहे. क्रॉप म्हणजेच स्टेप बाय स्टेप सांगू आपण. तर सर्वात पहिले आपल्याला फाईलमध्ये जाऊन फोटो घ्यायचा आहे. जो तुम्हाला फोटो घ्यायचा आहे तो फोटो घ्या. ओके, जसा की मी हा घेत आहे. त्याच्यानंतर फोटोला ओपन करायचा आहे फोटोशॉपमध्ये. फोटोशॉपमध्ये ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे टूल बॉक्स दिसत आहे, डाव्या साईडला टूल बॉक्स आहे. टूल बॉक्समध्ये तुम्हाला क्रॉप टूल घ्यायचा आहे. क्रॉप टूल घेतल्यानंतर साईज टाकायचा आहे 4 इंच आणि 5 इंच, रिझोल्युशन 300. ओके, त्याच्यानंतर सेट करून घ्या. फोटोला बरोबर सेंटरमध्ये घ्यायचा आहे आणि एंटरची बटन प्रेस करायची आहे. प्रेस केल्यानंतर त्याला कंट्रोल ए दाबून व्ही प्रेस करून क्लोज करा. क्लोज करा म्हणजेच जी फ्रेम आहे त्या फ्रेममध्ये त्याला बरोबर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एंटर दाबा. एंटर दाबल्यानंतर कंट्रोल ए प्रेस करून कंट्रोल एल दाबा. कंट्रोल एल प्रेस केल्यानंतर कंट्रोल एम प्रेस करा. एम प्रेस केल्यानंतर थोडा फोटो डार्क आहे त्याला लाईट द्या. लाईट दिल्यानंतर एंटर प्रेस करा. एंटर प्रेस केल्यानंतर जिथे तुम्हाला जास्त ब्लॅकनेसपणा वाटत आहे ती साईड मॅजिक टूलच्या सहाय्याने सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर फेदर घ्या. आपल्याला 30 फेदर घ्यायचा आहे. प्रेस करा. कंट्रोल एमच्या सहाय्याने त्याला लाईट करा, म्हणजेच व्हाईटनेसपणा करा. व्हाईटनेस केल्यानंतर कंट्रोल डी मारा. आता बघा, पहिले इकडे डार्क होता, इकडे व्हाईट होता, आता बरोबर आला आहे. मग आता काय करायचा, इकडे थोडी चेहऱ्याची जे स्किन आहे जास्त गाल म्हणजेच डार्क वाटत आहे, तर याला आपण स्टॅम्पच्या सहाय्याने मॅच करून घ्यायचं आहे.
याला अल्टर प्रेस करून अल्टरची बटन आणि क्लिक, वन क्लिक, त्याच्याने हा चेहरा साफ केला जातो. स्टॅम्प, याला स्टॅम्प म्हणतात. स्टॅम्पचा उपयोग काय, तर चेहरा फिनिशिंग करणे. चेहऱ्याचे डाग वगैरे सर्व याच्याने रिमूव्ह होतात. तर अशा पद्धतीने आपण पासपोर्ट बनवत आहोत. बघा, एकदम क्लीन चेहरा होत आहे, सॉफ्टनेसपणा वाढत आहे. ओके, त्याच्यानंतर फिल्टरमध्ये जा. फिल्टरमध्ये जाऊन पोर्ट्रेचर घ्या. पोर्ट्रेचरमध्ये डायरेक्ट हे बघा, हग रिझोल्युशन, ॲल्युमिनियम्स, टिटुलेट हे जे आहेत हे 48, 62, 59, 77 अशा पद्धतीने सेट केलेले आहे. ओके करा, म्हणजेच तुमचा चेहरा स्मूथ येईल. ओके, ही झाली चेहऱ्याची फिनिशिंग. त्याच्यानंतर आता आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे. बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे तर तुम्हाला सिलेक्टमध्ये जायचं आहे. वरती सिलेक्ट म्हणून एक ऑप्शन आहे, तिथं जा. तिथे गेल्यानंतर सब्जेक्टमध्ये जा. सब्जेक्टमध्ये गेल्यानंतर फोटोला ॲटोमॅटिक फोटो सिलेक्ट होईल. सिलेक्ट झाल्यानंतर ही जे सर्कल केस आहेत तर हे केस आपले कटले नाही पाहिजे, याच्यासाठी शिफ्टचा वापर करून तुम्हाला शिफ्टचा वापर करायचा आहे आणि लॉस टूलचा वापर करायचा आहे. लॉस टूलच्या सहाय्याने केस साईडला घ्या आणि राईट क्लिक करून फेदर द्या. फेदर दिल्यानंतर 2 म्हणजेच 2 टाका आणि ओके करा आणि कंट्रोल जे 2 वेळा प्रेस करा. कंट्रोल जे प्रेस केल्यानंतर F7 press करा. कीबोर्डची सर्वात वरची लाईन म्हणजे एस्केप आहे, त्याच्या वरची जे लाईन आहे तिथं F7 आहे. F7 press करा, म्हणजेच काय होईल, जे लेअर आहे ते लेअर आपल्याला फोटोशॉपच्या स्क्रीनवर ओपन होईल. त्याच्यानंतर काय करायचं आहे, सर्वात शेवट बॅकग्राऊंड फोटो आहे. बॅकग्राऊंड फोटोला कलर बॉक्समध्ये जाऊन ग्रीन बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. ग्रीन बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर कंट्रोल शिफ्ट बॅक पेज प्रेस करायचा आहे, म्हणजेच पूर्ण बॅकग्राऊंड ग्रीन होईल. आणि नंतर जो आपण केस कटिंगसाठी ठेवलेला जो बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर लेअर 1 म्हणून जी कॉपी आहे तिच्यावर प्रेस करून नॉर्मलच्या जागी मल्टी कलर सिलेक्ट करायचा आहे. मल्टी केल्यानंतर काय करायचं आहे, जो पहिली लेअर 1 कॉपी जी आहे तिच्यावर सिलेक्ट करायचं आहे आणि डाव्या साईडला जो टूल्स बार आहे त्या टूल्स बारमधील लेझर टूल आहे त्याला घ्यायचं आहे. घेतल्यानंतर जिथं जिथं बॅकग्राऊंड आपल्याला दिसते तिथं तिथं हा लेझर असा फिरवायचा आहे. फिरवून झाल्यानंतर आपल्याला लेअर 1ला सिलेक्ट करायचं आहे. म्हणजेच लेअर 1 कॉपीच्या खालची लेअर जी आहे म्हणजेच मधातली तिला सिलेक्ट करायचं आहे आणि कंट्रोल शिफ्ट एल प्रेस करायचं आहे किंवा कंट्रोल एल प्रेस करायचं आहे. कंट्रोल एल प्रेस केल्यानंतर आपल्याला पेन टूल आहे तो पेन टूल सर्वात तिसऱ्या नंबरचा पेन टूल सिलेक्ट करायचा आहे आणि जो ब्लॅक आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर पूर्ण ब्लॅक निघून जाईल. निघाल्यानंतर आपल्याला जो बॅकग्राऊंड आहे तो दुसऱ्या कलरमध्ये ठेवायचा. तर त्या बॅकग्राऊंडला सिलेक्ट करा आणि कंट्रोल you press करा. You press केल्यानंतर तुम्हाला कलर कोणता ठेवायचा आहे तो आपल्या गरजेनुसार तुम्ही कलर ठेवा. जसा मला आता रेड ठेवायचा आहे तर मी आता रेड ठेवला आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपली पासपोर्ट तयार झाली आहे. तर ही बघा, इथे आपला बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला नाही. तर ही जी पहिली लेअर आहे लेअर 1 कॉपी, तिच्यावर मॅजिक टूल घ्या आणि त्याच्यावर क्लिक करा. मॅजिक टूल दोन्ही साईडला करून घ्या आणि राईट क्लिक दाबून फेदर द्या. फेदर 1 द्यायचा आहे आणि एंटर प्रेस करायचा आहे आणि बॅक पेस मारायची आहे. बॅक पेस केल्यानंतर तिथला बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल. ओके, त्याच्यानंतर कंट्रोल शिफ्ट ई प्रेस करा, म्हणजेच तिन्ही लेअर आपल्या एक होतील. एक झाल्यानंतर कंट्रोल ए दाबा. त्याच्यानंतर इमेजमध्ये जा. इमेजमध्ये गेल्यानंतर इमेज साईजमध्ये जा. इमेज साईजमध्ये गेल्यानंतर आपल्याला हाईट आणि रुंदी आणि लांबी तुम्हाला तिथे दिसेल. रुंदी आणि लांबीमध्ये आपण 4 बाय 5चा क्रॉप घेतला होता, त्याच्यामुळे 4 बाय 5 दिसेल आणि रिझोल्युशन 300 दिसेल. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, जे रुंदी जे आहे 4, तिला आपल्याला 1.1 करायचं आहे. 1.1 केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला कंट्रोल ए प्रेस करून कंट्रोल सी प्रेस करायचं आहे. सी केल्यानंतर कंट्रोल एन प्रेस करायचं आहे. कंट्रोल एन 6ची शीट आपल्याला क्रिएट करायची आहे. त्याच्यानंतर शीट ओपन झाल्यानंतर कंट्रोल व्ही प्रेस करा. कंट्रोल व्ही प्रेस केल्यानंतर फोटो येईल. फोटो आल्यानंतर ती फोटो सेंटरमध्ये ठेवा, बरोबर लाईनशीरमध्ये लावा, जेणेकरून आपल्याला पासपोर्ट कापता येईल. तशा पद्धतीने तिला सेट करा आणि कंट्रोल ई प्रेस करा. दोन वेळा कंट्रोल ई प्रेस करायची आहे, म्हणजेच आपण जी फोटो कॉपी केली होती तिला आपल्याला जोडायचं आहे. आता अल्टर प्रेस करून तुम्हाला फोटोला खाली खिचायचं आहे. फोटोला खाली खिचल्यानंतर पुन्हा कंट्रोल ई प्रेस करा, म्हणजेच दुसरी लेअर जी आहे तिला ते चिपकून जाईल. चिपकल्यानंतर अल्टर प्रेस करा. अल्टरला दाबून तिला पुन्हा खालती खिचा. खिचल्यानंतर 12 पासपोर्ट तयार होतील. तयार झाल्यानंतर पुन्हा कंट्रोल ई प्रेस करा आणि शीटच्या मधोमध्ये सीट बरोबर सेट करा. सेट झाली म्हणजेच तुमचे पासपोर्ट तयार झाले. ओके. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये पासपोर्ट बनवता येतील. तर मित्रांनो, याचे भरपूर शॉर्टकट आहेत. पहिले तुम्ही स्टेप बाय स्टेप शिका, मग मी तुम्हाला संपूर्ण शॉर्टकट कीच्या आधारावर एका मिनिटात कसा पासपोर्ट बनवता येईल याच्या ट्रिक माझ्या या SK digital content या यूट्यूब चॅनलवर मिळतील. धन्यवाद.